तुरीची आमटी तर तुम्ही बऱ्याच वेळेला खाल्ली असेल, पण मी इथे आज अख्ख्या तुरीची आमटी बनवणार आहे. म्हणजे डाळ बनवण्यापूर्वी जी अख्खी तूर असते ना वाळलेली, त्या तुरीची आमटी बनवणार आहे. अतिशय पौष्टिक आणि तेवढी स्वादिष्ट अशी आमटी बनवून तयार होते. नमस्कार, मी अर्थातच संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अतिशय साधी सोपी आहे आणि पटकन बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. मी इथं 1 वाटी तुरी घेतल्या आहेत. तुरी ह्या पद्धतीने अशा असतात. सगळ्यात सुरुवातीला तुरी स्वच्छ निवडून घ्यायच्यात. काही काळी कचरा किंवा किडलेली तूर असेल तर ती बाजूला करून घ्यायची आहे. नंतर 1 ते 2 पाण्याने तुरी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मी इथं तुरी 2 वेळेला पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता तुरी आपल्याला कमीत कमी 8-1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. तेव्हा याच्यामध्ये मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घालून घेते. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये एक 5-6 तास जरी तुरी भिजवल्या तरी देखील चालणार आहेत. तुरी भिजवताना तुरीच्या वरती साधारणतः 2 ते 3 इंच पाणी राहील इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुरीवर झाकण ठेवून मी रात्रभरासाठी तुरी भिजू देणार आहे. तुरी भिजवून साधारणतः 8 ते 9 तास झालेत. दुसऱ्या दिवशी सकाळी मी झाकण उघडून बघते तर तुम्ही बघू शकताय तुरी छान मस्तपैकी भिजल्या आहेत. आता तुरीमधलं पाणी काढून टाकायचं आहे. मी तर तुरीतलं पाणी काढून घेतलं आहे, पण बनवताना मी ह्या सगळ्या तुरी नाही बनवते, तर याच्यातल्या अर्ध्या तुरी मी एका वेळेला बनवायला घेणार आहे. म्हणजे मी सुरुवातीला 1 वाटी तुरी भिजायला घातल्या होत्या, त्याच्यातली अर्धी वाटी 4 जणांसाठी सफिशियंट आहे. आता आपल्याला तुरी शिजवून घ्यायची आहेत, त्यासाठी मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपण तुरी शिजवून घेणार आहेत. तुरी कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुरी शिजायला टाकण्यापूर्वी परत मी 2 पाण्याने तुरी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. आता तुरी शिजवताना याच्यामध्ये साधारणतः 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुरी शिजवतानाच याच्यामध्ये मी एक टमॅटो देखील शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक टमॅटो घेतला आहे, मोठ्या साईजचा आहे आणि गावरान टमॅटो घेतला आहे. भरली वांगी करताना आपण वांग्याला ज्या पद्धतीने काप देतो ना त्याच पद्धतीने टमॅटोला काप देऊन घ्यायचा आहे आणि टमॅटो कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीने असे टमॅटोला काप देऊन घ्यायचा आहे. सोबत चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मी तर 0.75 चमचा मीठ घालून घेतलं आहे आणि अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत किंवा मग तुरी शिजेपर्यंत शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तुमचा कुकर कुठल्या साईजचा आहे त्याच्यानुसार 4 ते 5 शिट्ट्या काढायला लागतील. एकीकडे आपल्या तुरी शिजत आहेत तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा ह्या पद्धतीनं असा मी उभा बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर अर्धा इंच अद्रकचा तुकडा तुकडे करून घेतला आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर घेताना मी जास्तीच्या काड्या घेतल्या आहेत आणि 2 टेबलस्पून किसलेलं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं आहे. सुरुवातीला आता आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे.
त्यासाठी गॅसवर मी एक लोखंडी तवा ठेवून घेतला आहे. तवा हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. तवा हलकासा गरम झाला की याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा जो होता तो याच्यावर घालून घ्यायचा. असं कुस्करून घालायचा, मग त्याच्या पाकळ्या वेगळ्या होतात. कांदा तव्यावर व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आता कांदा भाजताना याच्यामध्ये एकदम हलकंसं साधारणतः 1 टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर कांदा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त ब्राऊन होऊ द्यायचा नाही, तर फक्त हलक्याशा गुलाबी रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीनं कांद्याला असा हलकासा गुलाबी रंग आला की कांदा तिथेच तव्यावर साईडला करून घ्यायचा आहे. कांदा खूप भाजायचा नाही आहे, तिथे साईडला करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे, खोबरं लगेच जळायला लागतं आणि पटपट उलटणीने हलवत खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग यायला लागला की लागलीच कांदा आणि खोबरं एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकत्र परतून घ्यायचं आहे. लगेच याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं गॅस मी बंद केला आहे. लोखंडी तवा आहे तेव्हा तवा बऱ्याच वेळ गरम राहतो, त्याच्यामुळे मी गॅस बंद केला आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून मिनिटभर परतवलं की लगेच मसाला काढून घ्यायचा आहे एका ताटामध्ये. मसाला पूर्णपणे थंड झाला की मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तिकडे आपल्या कुकरच्या 4-5 शिट्ट्या होऊन कुकर थंड देखील झाला आहे. आता हा टोमॅटो मी कुकरमधनं काढून घेते आणि एका प्लेटमध्ये ठेवून त्याला थंड करून घेते. तुरी शिजल्यात की नाही एकदा आपण चेक करून घेऊयात. बोटामध्ये धरून अशी दाबून बघितली तर तुरी एकदम व्यवस्थित मस्त सॉफ्ट अशी शिजलेली आहे. सध्या खूप गरम आहे. आता पळीनेच तुरीला हलकंसं स्मॅश करायचं आहे. एकदम स्मॅश करायच्या नाहीत आपल्याला तुरी, तर हलक्याशा काही अख्ख्या राहिल्या पाहिजे आणि थोड्याफार स्मॅश झाल्या पाहिजेत. या पद्धतीने पळीने हलकंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. आता हे तुरीच्या वरचं जे पाणी आहे ना, हे अतिशय पौष्टिक असतं. हे लहान मुलांना प्यायला देखील देता येईल आणि चवीला देखील अतिशय स्वादिष्ट लागतं. इथं आपल्या तुरी शिजून तयार आहेत आणि सोबत वाटण देखील तयार आहे. फक्त या वाटणामध्ये आपण मगाशी जे शिजवलेले टोमॅटो थंड करायला ठेवलं होतं हे देखील वाटणामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
आता फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी गॅसवर मी एक पातेलं ठेवून घेतलं आहे. पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालून घ्यायचे आहेत. मोहरी चांगलं तडतडू द्यायचे आहेत. मोहरी चांगलं तडतडल्या की जिरे घालून घ्यायचे आहेत. 1 टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले फुलले की याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅस कमी करायचा आहे आणि थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. नंतर ठेचलेल्या 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण असा ठेचूनच घालायचा, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. गॅस कमीच ठेवायचा आहे. लसणाला हलकासा सोनेरी रंग यायला लागला की याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी याच्यामध्ये घालून घेतला आहे.
आता सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम करायचा आहे आणि कांदा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. कांदा आता गुलाबी रंगावर परतला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण मगाशी तयार केलेले जे वाटण होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत, तेव्हा गॅस कमी करायचा आहे. ज्याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट किंवा तुमच्या आवडीनुसार तिखट किती हवे त्यानुसार टाकायचं आहे. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. कढीने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं आपण आधी भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे मसाला परतायला जास्त वेळ लागत नाही. थोड्याच वेळात कढीने हे बघा असं तेल सुटायला लागतं. कढीने असं तेल सुटायला लागलं की गॅस आता एकदम कमी करायचा आहे, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. एकदा हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मगाशी शिजवून घेतलेल्या तुरी घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला फक्त तुरी काढून घालायच्या आहेत, पाणी आत्ताच घालायचं नाही आहे. आणि मसाल्यामध्ये तुरी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. तुरी मसाल्यामध्ये चांगल्या परतत असतानाच हलक्याशा स्मॅश करत चालायच्या आहेत, खूप जास्त स्मॅश करायच्या नाहीत. काही तुरी आपल्याला अख्ख्या तशाच ठेवायच्या आहेत. तुरी अशा हलक्याशा स्मॅश केल्यामुळे आमटीला एकसंधपणा येतो, पाणी असं वेगळं होत नाही. या पद्धतीने तुरी अशा अख्ख्या राहिल्या पाहिजे आणि काही स्मॅश झाल्या पाहिजेत. आता इथं तुरीला मसाला चांगला कोट झाला आहे. आपण मगाशीच कुकरमध्ये तुरी स्मॅश केल्या होत्या, पण त्या व्यवस्थित झाल्या नव्हत्या, तेव्हा आता मी मसाल्यामध्ये परत स्मॅश करून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये पाणी देखील होतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित स्मॅश झाल्या नव्हत्या. आता तुरी शिजवताना कुकरमधलं जे तुरीचं पाणी होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. परत जर आमटीमध्ये पाणी हवं असेल तर गरजेनुसार थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी गरमच घालायचं आहे, म्हणजे आमटीला चव चांगली येते आणि रंग देखील छान खुलून येतो. आमटी किती पातळ हवी आहे त्याच्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मला इथं पाण्याचं प्रमाण योग्य वाटतं आहे, पण आमटी जसजशी थंडी होत जाते तशी ती हलकीशी दाटसर बनत जाते. आता तुरी शिजताना आपण मीठ घातलं होतं, तेव्हा गरजेनुसारच मीठ घालून घ्यायचं आहे. पहिले एकदा टेस्ट करून बघायचं आहे आणि गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हळद पण आपण सुरुवातीला शिजतानाच घातली होती, तेव्हा मी परत हळद घातली नाही आहे. गरजेनुसार फक्त आता मीठ थोडं कमी वाटतं आहे तेवढं घालून घेते. सगळं एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं, गॅस मोठा करायचा आहे आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आमटीला अशी चांगली खळखळून मस्त उकळी आली की गॅस कमी करायचा आहे. आता आमटीवर अर्धवट झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना अर्धवटच ठेवायचं आहे. जर पूर्ण झाकण ठेवलं तर आमटी खाली उतू जायची शक्यता आहे, तेव्हा झाकण अर्धवटच ठेवायचे आणि एक 5 मिनिटासाठी असंच उकळू द्यायचं आहे. साधारणतः 5 मिनटं झालेत, झाकण बाजूला करून घ्यायचं आहे.
शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एकदा ढवळून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपली तुरीची आमटी बनवून तयार आहे. बघितलं बनवायला किती जास्त सोपी आहे. तुरीची आमटी जेवढी जास्त चविष्ट आहे तेवढीच ती पौष्टिक देखील आहे. तेव्हा नक्की करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.